तिवसा तालुक्यातल्या तळेगाव ठाकूर गावाला काल रात्री मुसळधार पावसाने कहर केला. गावालगतच्या नदी नाल्यांनी तुफान रौद्र रूप धारण केले. इतका प्रचंड पाऊस झाला की संरक्षण भिंतीवरून पाणी ओसंडून थेट गावात घुसले. काही क्षणातच अर्ध्याहून जास्त गावे पाण्याखाली गेलीत. गाव पाण्यात, घर गोठ्यांचे नुकसान झाले. गावात सर्वत्र पाण्याचे लोंढे धावत होते. लाल चौक, तलाठी कार्यालय, अंगणवाडी, मुस्लिम बहुल भाग अशा अनेक वस्त्यांमध्ये पाणी घुसले. अनेक घरातील साहित्य, धान्य, भांडीकुंडी वाहून गेले. गोठ्यातील जनावरे पाण्यात अडकलीत. काहींना सुरक्षित स्थळी काढावे लागले. गावालगतची नदी भरून ओसंडली आणि कडेला असलेली शेती पूर्ण वाहून गेली. सोयाबीन, कापूस, मका, भाजीपाला अशी उभी पिके पाण्याच्या प्रवाहात गटांगळ्या खात नष्ट झाली. वर्षभराचे कष्टाचे पीक काही तासात वाहून गेल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. पीक कर्ज, खत, औषध, मजुरीसाठी गेलेले सगळे नियोजन पाण्यात गेले. पूर पाण्यात गावातील विजेचे खांब व डीपी बुडाले होते. परंतु महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी वेळीच वीज पुरवठा खंडित केल्यामुळे मोठा अनर्थ टळला. अन्यथा वीज प्रवाहामुळे गावात आणखी गंभीर परिस्थिती निर्माण झाली असती. गावाभोवती केलेले बंधारे झाड कचऱ्यांमुळे अडकले असल्याने पाण्याचा निचरा नीट होत नाही. त्यामुळे पाणी गावाभोवती साचून अधिकच अडचण निर्माण झाली आहे. संततधार अशीच सुरू राहिली तर तळेगाव ठाकूरला आणखी मोठा पुराचा फटका बसण्याची शक्यता आहे. पूरस्थितीमुळे गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. अनेक कुटुंब आपले घरदार सोडून उंच ठिकाणी हलवली गेली आहेत. जनावरांसाठी चारा व सुरक्षित जागेची तातडीची गरज आहे. पावसाचा जोर कायम राहिला तर संपूर्ण गावाला सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. थेट शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन कृषी सहाय्यक व तलाठी यांनी ट्रॅक्टरमध्ये जाऊन सर्वे करण्यात आला.
मी राजेंद्र पालिवाल, तळेगाव ठाकूर. तळेगाव ठाकूरमध्ये रात्री आठ ते नऊच्या दरम्यान अचानकच महापूर आला. त्यामध्ये ही माझी शेती आहे केळीची. त्या केळीच्या शेतीमध्ये जे बासे होते हे बासे प पूर्णपणे वाहून गेले आणि बरेचसे घडं पण खाली पडले. त्याच्यामुळं केळीचं पण नुकसान झालं आणि बाकी पिकांचं पण नुकसान झालं. तसेच गावातील आमच्या श शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा शेतीमध्ये पाणी घुसलं, त्याच्यामुळं अ, क- सोयाबीन, तूर, कपाशीचं पुष्कळ प्रमाणात नुकसान झालं. कारण की कपाशी ज्या आहेत त्या पूर्ण लोटून गेल्या, पूर्ण पिकं, त्याच्यामुळे अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं कास्तकार आमच्या इथचा हवालदिल झाला आहे आणि ग- पोट कसं भरावं, कर्ज कसं द्यावं हे त्याला एक चिंता लागलेली आहे. आणि गावामध्ये पण काही काही घरामध्ये पाणी घुसल्यामुळं अ, गा गा हां. गावातही बऱ्याच प्रमाणात घरामध्ये पाणी घुसलं आणि गावात पाणी घुसल्यामुळं लोकांचं पण अ, जे सामान होतं ते पाण्याखाली आलं आणि त्याच्यामुळं गावातील लोकांचं पण बरंचसं नुकसान झालं. माझी तर शासनाला एक विनंती आहे, ह्या नदीचं खोलीकरण अ, करण्यात यावं, जेणेकरून अ, शेतकऱ्यांचं पण नुकसान होणार नाही आणि अ, याच्यानंतर अ, या पद्धतीचं नुकसान होणार नाही. याचं कारण की शेती अ, नदीचं जर खोलीकरण झालं तर पूर्ण पाणी त्याच्यामध्ये समाविष्ट होईल आणि भविष्यात नुकसान होणार आहे, हीच माझी एक विनंती आहे.